अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कृपा भक्तिमार्ग चॅनलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण प्राचीन काळातील पितृपक्ष कथा, श्रद्धा, सेवा आणि पूर्वजाचा आशीर्वाद याबद्दल जाणून घेणार आहोत. कथेला सुरुवात करण्याअगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व भाविकांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. प्राचीन काळी एकाच समुद्र राज्यात राजा भानुदेव आणि त्याची पत्नी राणी मालिका राहत होती. दोघेही धर्मप्रिय आणि प्रजाहित दक्ष होते. त्यांच्या राजवाड्यात पूजा, यज्ञ आणि दान सतत होत असे. तरीही त्यांना एक दुःख सतावत होते. त्यांच्या पूर्वजांचे स्मरण व्यवस्थित होत नव्हते. एके दिवशी दरबारात महान ऋषी आत्रेय आले. राजा आणि राणी यांनी त्याचे आदरपूर्वक स्वागत केले. राजा म्हणाला, गुरुवर्य, आम्हाला आपल्या पूर्वजाची योग्य सेवा करायची आहे. कृपया मार्गदर्शन करा. ऋषी आत्रेय मंद स्मित करत म्हणाले, राजन, पूर्वजाचे स्मरण हे जीवनाचा पाया आहे. त्यांचे आशीर्वाद घेतल्याने घरात शांती आणि समृद्धी येते. पितृपक्ष हा त्याच्यासाठी अन्न, जल आणि प्रेम अर्पण करण्याचा काळ आहे. राणीने विचारले, गुरुजी, विधी कसा करावा? ऋषींनी सांगितले, दररोज नदीकाठी जाऊन जल अर्पण करणे, अन्नदान आणि सेवा करणे, मनात कृतज्ञता आणि प्रेम ठेवणे, मंत्र म्हणत प्रार्थना करणे. राजा आणि राणी यांना मोठा दिलासा मिळाला. त्यांनी तत्काळ पितृपक्षाचा उत्सव साजरा करण्याचा निश्चय केला. राजवाड्यात स्वच्छता झाली. नदीकिनारी वेदी तयारी झाली. ब्राह्मण, ऋषी, वृद्ध आणि गरजू यांना आमंत्रित करण्यात आले. राणी मालिनीने प्रेमाने अन्न तयार केले. तांदूळ, गोड पदार्थ, शाकाहारी जेवण, फळे आणि दूध. राजा दररोज नदीकाठी जाऊन जल अर्पण करत, मंत्र म्हणत तो प्रार्थना करत असे, हे आमच्या पितरांनो, आम्हाला आशीर्वाद द्या. आमच्या राज्यावर सुख, शांती आणि समृद्धी नांदो. दररोज अन्नदान होत असे. गरजू लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलले लागले. काही दिवसात आश्चर्य घडू लागले. रोगराई कमी झाली. शेतामध्ये भरघोस पीक आले. प्रजेमध्ये आनंद आणि प्रेम वाढले. गरजूंना अन्न मिळू लागले. राजा आणि राणी यांच्या मनात शांती आणि समाधान निर्माण झाले. त्यांनी प्रत्येक वर्षी पितृपक्ष मोठ्या श्रद्धेने साजरा करण्याचा संकल्प घेतला.
राजाचा मुलगा वीरेंद्र विचारतो, पिताजी, जे नाहीत त्यांना स्मरून काय उपयोग? राजा हसून, झाडाला मुळाचा आधार असतो. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जीवन घडवले, संस्कार दिले, त्याच्या स्मरणाने आपले जीवन मजबूत होते. राणीही म्हणते, पूर्वजांचे आशीर्वाद हे मनाला धैर्य आणि शांती देणारे असते. त्यांचे स्मरण म्हणजे प्रेमाने त्यांचा सन्मान करणे. वीरेंद्रही नतमस्तक होतो आणि श्रद्धेने विधीत सहभागी होतो. पितृपक्ष संपताना राजा आणि राणीने नदीकिनारी दीप लावले. त्या रात्री त्यांना स्वप्नात त्यांच्या पूर्वजाचे तेजस्वी रूप दिसले. ते म्हणाले, धर्म जपा, सेवा करा, प्रेमाने जीवन जगा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. राजा आणि राणी जागे झाले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान होते. त्यांनी त्या दिवसापासून प्रत्येक उत्सवात पूर्वजाचे स्मरण हे कुटुंबाचे धर्म मानले. पूर्वजाचे स्मरण हे फक्त परंपरा नाही, हे कृतज्ञतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. सेवा आणि श्रद्धेने केलेल्या विधीमुळे घरात शांती आणि समृद्धी नांदते. राजा भानुदेव आणि राणी मालिनी यांनी पितृपक्षाला नवीन परंपरा दिली आणि त्यांच्या राज्यात धर्म, प्रेम आणि एकता नांदू लागली. पितृपक्षाच्या शेवटी राजा आणि त्यांची प्रजा यांनी अत्यंत भक्तिभावाने श्राद्ध, तर्पण आणि अन्नदान केले. सर्वांनी आपल्या पूर्वजांसाठी मनापासून प्रार्थना केली. त्या दिवशी नदीकाठी मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण, गरजू, साधू, वृद्ध आणि सर्व लोकांना भोजन दिले गेले. प्रत्येकाने आपल्या पूर्वजाचे स्मरण करत त्यांना अन्न, जल, तीळ, कुशा आणि श्रद्धा अर्पण केली. त्या अन्नदानाच्या वेळी एक तेजस्वी रूप प्रकट झाले. ते पितराचे दिव्य रूप होते. त्यांनी राजा आणि प्रजेला आशीर्वाद दिला, तुमच्या श्रद्धेने आम्ही संतुष्ट झालो. तुमच्या घरात संपत्ती, आरोग्य आणि शांती नांदो. तुमच्या वंशाला दुःख, रोग आणि संकट यांचा स्पर्श होऊ नये. तुम्ही नेहमी धर्माने वागा आणि पुढील पिढ्यांनाही हे पुण्य कार्य शिकवा. त्या आशीर्वादाने संपूर्ण राज्यात आनंदाची लहर पसरली. लोकांनी एकमेकांना मिठ्या मारून आनंद साजरा केला. अनेक वर्षांनी त्या गावात पितृपक्षाच्या दिवशी मोठे उत्सव भरू लागले. प्रत्येक घरात पूर्वजांसाठी दिवे लावले गेले, अन्नदान झाले आणि वृद्धांचा सन्मान केला गेला. ज्यांनी आपल्या पूर्वजांचे स्मरण करून सेवा केली, त्यांचे जीवन शांत, समृद्ध आणि आनंदी राहते. पितरांचे आशीर्वाद घेतल्याने आपले जीवन नवे अर्थ घेते. श्रद्धा आणि सेवा हीच खरी पूजा आहे. श्रद्धेने केलेले स्मरण आणि सेवा हीच पितरांना अर्पण केलेली खरी भेट आहे. आपण प्रत्येक वर्षी पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद स्वीकारूया.
श्री स्वामी समर्थ. आजची कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.